पहिल्याच्या वारीमध्ये आणि आत्ताच्या वारीमध्ये काय काय फरक आहे?
आत्ताच्या लय फरक आहे. पहिलं काय होतं, कुठं आंघोळ्या करायच्या, कुठं बसायचं, कुठं खायचं.
हा.
जरी नाही जा बाकीचं जमलं पायवारीचं आषाढी कार्तिक नाही दर्शन झालं तरी चालत. प्रदक्षिणा होती, कळसाचं दर्शन. चौथी वारी आहे, पोराची पहिलीच आहे. पाच नातरुंड आम्ही आता माझ्यासमोर. हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
माऊली, पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्रातील एक अलौकिक परंपरा आहे, जी गेली शतकानुशतके चालत आलेली आहे. या वारीमध्ये समाजातील प्रत्येक घटक समाविष्ट असतो. माता माऊली आपला संसार, आपलं काम बाजूला ठेवून आपल्या विठुरायाला भेटीसाठी पायीवारीमध्ये जातात. पायीवारीसाठी निघालेल्या आपण काही माऊलींशी संवाद साधणार आहोत. संवाद साधतायत आमचे प्रतिनिधी मयूर परनकर.
आजी, किती वर्ष झाले तुम्ही वारी कर?
माझे पंचवीस वर्ष झाले.
हा.
आणि घरातून एक तरी प्रॉब्लेम होता, पण म्हणलं चला आपलं परपंच कायमच चाललाय आपलं, म- चांगलं वाटलं, छान वाटलं.
हा
आम्ही पाय पाय वाले पंचवीस वर्ष वारीला झाली.
हा हा. आणि अं, काय बोलता, घरच्यांचा सपोर्ट राहतो का तुम्हाला?
हा, घरच्यांचा सपोर्ट पूर्ण राहतो.
हा. आणि वारीत चालताना अं, बरेच अनुभव येतात, तसा
हा, बराच अनुभव कसं कसं पुढं मग
तसा तुम्हाला एखादा अनुभव आलेला तो सांगा ना काहीतरी.
अनुभव म्हणजे आम्ही वारी केली पहिल्यांदा, आम्हाला काय समजत नव्हतं, चुकायचं काय व्हायचं म्हणून आम्ही पळायचो पळायचो पळायचो.
हा.
आता आम्ही दिंडीच काढलेली म्हणजे सेपरेट दिंडीत आता छान वाटतंय सगळं म्हणतात, काकडा बिकडा सगळं म्हणतात, अभंग म्हणतात, त्याच्यामुळं चालायला काय नाही वाटत ना, हळूहळू आपलं चालतं त्याचं सगळं.
हा. हा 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 हा. आणि अं, दिवसातून किती किलोमीटर चालता रोज असं?
वीस किलोमीटर, बावीस किलोमीटर.
हा हा हा. पंचवीस वर्ष झाले तुम्ही बोलले, तर पहिल्याच्या वारीमध्ये आणि आत्ताच्या वारीमध्ये काय काय फरक आहे?
हा, आत्ताच्या लय फरक आहे. पहिलं काय होतं, कुठं आंघोळ्या करायच्या, कुठं बसायचं, कुठं खायचं, उन्हात बसायचं.
हा.
आता तसं आमदार साहेबांनी चांगली सोय केलेली, कार्यालय बिर्यालय असतात, आम्हाला आंघोळ्याला टेन्शन नाही, पाण्याचं टेन्शन नाही, कशाचं नाही.
हा हा हा. अच्छा. आणि आता अजून किती मोठा टप्पा राहिलेला आहे?
आता अजून बरंच आहे. आता एक सात दिवस झाले आज यायला, अजून आठ दहा दिवस आहे.
हा हा हा. अच्छा.
आठ दहा दिवस आहे. मग धर्मशाळेपासून तिथं आम्ही पांडुरंगाचं दर्शन नाही झालं तरी आम्ही प्रदक्षिणा घालून धर्मशाळेवर दशमीच्या दिवशी.
आणि आषाढी म्हणजे आषाढी एकादशीला सगळे वारकरी का बरं जात आहे सांगता येईल?
आषाढी पांडुरंगाची आषाढी कार्तिकी वारीची म्हणजे चुकूच नाहीये.
हा.
जरी नाही जा बाकीचं जमलं पायवारीचं आषाढी कार्तिकी नाही दर्शन झालं तरी चालत, प्रदक्षिणा होती, कळसाचं दर्शन होतंय.
हं.
महिन्याची वारी बी आमची चालू आहे. दर महिन्याला आम्ही एकादशीला येतो, दर्शन घेतो, धर्मशाळेवर जेवण बिवण होतं, मग दुसऱ्या दिवशी आम्ही
हा. आता तुमची पिढी तर चाललंच चाललीच आहे, पण इथून येणारी पिढी जी आहे तर त्यांना काय सांगाल तुम्ही का?
आहे. त्यांना मी दोन लेकांच्या दोन पुरी आणल्यात, नंदची नात आणली, नंदचा नातू आणलाय, चला मी आहे तरी आमच्या बावजाईला बी आणले.
हा.
तिची चौथी वारी आहे, पोराची पहिलीच आहे. पाच नातरुंड आम्ही आता माझ्यासमोर. हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
त्याने माया जाळ तूट दिला, त्याने माया जाळ तूट दिला, आणि नका पडू ग बाळाच्या भरी, आणि नका पडू ग बाळाच्या भरी. तेथे आहे चोरी नागवन, तेथे आहे चोरी नागवन, आणि नका पडू ग बाळाच्या भरी, आणि नका पडू ग बाळाच्या भरी. बाव तुळशी जळ पाणी जोडा हात, बावे तुळशी जळ पाणी जोडा हात, म्हणावे पतिता वेळोवेळा, म्हणावे पतिता वेळोवेळा, आणि नका पडू ग बाळाच्या भरी, आणि नका पडू ग बाळाच्या भरी. तुका म्हणे हात कृपेचा सागर, तुका म्हणे हात कृपेचा सागर, नामासाठी पार पावलेला, नामासाठी पार पावलेला, आणि नका पडू ग बाळाच्या भरी, आणि नका पडू ग बाळाच्या भरी, आणि नका पडू ग बाळाच्या भरी, आणि नका पडू ग बाळाच्या भरी. जय हरी पांडुरंगा. रामकृष्ण हरी.